आज दिनांक बारा जूनला पंढरपूर आषाढी वारीची तयारीचा आढावा घेण्यासाठी आम्ही एक बैठक आयोजित केली होती त्यामध्ये सगळे मानाचे जे पालके आहेत त्यांचे पदाधिकारी इथे उपस्थित होते तसेच सर्व यंत्रणाचे खातेप्रमुख प्रमुख आणि तालुका प्रमुख त्यामध्ये डब्ल्यू डी नॅशनल हायवे एम एस सी बी नगरपालिका जिल्हा परिषद हे सगळे यंत्रणा उपस्थित होत्या आणि त्याप्रमाणे आम्ही प्रत्येक गोष्टीचा खूप विस्तारपूर्वक आढावा पण घेतला मेचे तिसऱ्या आठवड्यामध्ये आम्ही एक बी सी आयोजित केली होती त्यामध्ये सर्व मानाचे जे पालख्या होते त्यांचे पदाधिकारी त्यांचे महाराज होते त्यांच्याकडून जी सूचना आम्हाला प्राप्त झाली होती त्याबद्दल काय कारवाई करण्यात आली आणि अजून काय काय कारवाई शिल्लक आहे त्यासाठी त्याची एक त्याचे एक आढावा घेण्यासाठी आम्ही ही बैठक आयोजित केली होती जसं मी सांगितलं तिसऱ्या आठवड्यामध्ये आम्ही काउंटिंग रिझल्ट इलेक्शन काउंटिंग असतानाही इलेक्शन काउंटिंग आमच्या रिझल्ट काउंटिंग आमच्या चार जूनला होता तरीसुद्धा आम्ही त्यामध्ये वेड काढून तिसऱ्या आठवड्यामध्ये एक वी सी घेतली होती त्यानंतर आम्ही मी आणि एस पी साहेब आम्ही एक फील्ड व्हिजिट पण केला माड शिरस आणि पंढरपूरमध्ये संत तुकाराम आणि संत ज्ञानेश्वर पालखीचे जे पूर्ण जे पालखी मार्ग आहे ते पालखी मार्गवर प्रत्येक पालखी तड आणि रिंगण सोडाची ठिकाणं मी व्हिजिट केला आमच्यासोबत पूर्ण यंत्रणा पण होती बी डीओ तहसीलदार एन एस नॅशनल हायवे एम एस ए बी सगळे लोक होते बी सीमध्ये जे आम्हाला सूचना प्राप्त झाली होती त्याप्रमाणे प्रत्येक ठिकाणीवर काय काय कारवाई करायची आहे त्याबद्दल आम्ही ऑन द स्पॉट त्यांना इन्स्ट्रक्शन दिला उदाहरणसाठी आता संत ज्ञानेश्वर पालखी मार्गवर एक मार्टीसमध्ये वेढापूर एक स्पॉट आहे त्या ठिकाणी फ्लायओव्हर बांधायचे तर त्यामध्ये काही बरेच प्रकारची अडचणी होते सबज्युडिस होता मॅटर खूप दिवसापा खूप दिवसापासून तिथे पण आम्ही व्हिजिट केला रॅट कंट्रोल पुलिसचे उपस्थितीमध्ये आम्ही ताब्यात घेतला आणि तो काम पण आता सुरू आहे फक्त एक उदाहरण आहे आता प्रत्येक पालखी मध्ये जाऊन कुठे मुर्मीकरण पाहिजे कुठे त्यांची मागणी होती की टँकर वाढवा टॉयलेट वाढवा कुठे ड्रेन त्यांना पाहिजे हवे स्लोप पाहिजे हवे कॉन्क्रीटचे रस्ते पाहिजे होते ते सगळे गोष्टीबद्दल आम्ही त्याप्रमाणे सूचना दिल्या आहेत आणि आजची जी आम्ही बैठक घेतली होती आम्हाला लक्षात आलं की प्रत्येक यंत्रणाने खूप वेगाने सगळे काम सुरू केलेले आहेत बरेच काम त्यामध्ये ऑलरेडी कम्प्लिटेड आहे बरेच काम प्रगतीपथावर आहेत आणि बाकी काही काम असे आहे जसं मुरमीकरण आहे ते वेळेवर करता येईल दहा दिवस आठ दिवस अगोदरच अगोदरच तो करता येईल ते सगळे काम करता येईल तर त्याप्रमाणे आत्तापर्यंत जे प्रगती आहे सगळे कामांची ते समाधानकारक का आहे तरीसुद्धा आमची पूर्ण आमच्या पूर्ण जे फोकस आहे पूर्ण मशिनरीचा फोकस आता हेच कामावर असणार पुढच्या एक महिन्यासाठी आमच्या हेच लक्ष आहे की यावेळी जे आषाढीच्या वारवी आहे ते आतापर्यंतची बेस्ट वारी असली पाहिजे सर्वात जास्त सोयीसुविधा सगळे प्रकारचे लोकांना वारकऱ्यांना उपलब्ध झाली पाहिजे हीच आमचे उद्देश आहे आणि पूर्ण मशिनरी त्याप्रमाणेच काम करत आहे आता बघा आषाढी आणि कार्तिकेमध्ये तुम्हाला पण माहिती असेल की खूप वास्ट डिफरन्स असते ते सर्वात पहिले आम्ही दोन भागमध्ये त्याला डिवाईड केलं आहे नंबर वन जे पालखी पालखी मानाचे पालखीचे जे पदाधिकारी होते त्यांनी जे जे सूचना दिल्या आहे नंबर वन त्यांचे होत्या की सगळे जे रस्ते आहे ते व्यवस्थित झालं पाहिजे कुठे शोल्डर स्ट्रेंथनिंग करायचे कुठे रस्ते कम्प्लीट करायचे पालखी तडवर मुर्मीकरण करायचे वाढीव टँकर पाहिजे वाढीव पुलीस पोलीस बंदोबस्त पाहिजे वाढीव टॉयलेट पाहिजे जे पण त्यांना गोष्टी लागतात तर नंबर वन आमचे तोच फोकस आहे की हे सगळे झाले पाहिजे त्यांचे जे बेसिक नीड्स आहेत ते पूर्ण झालं पाहिजे आणि तो संपल्यानंतर आमच्यात यावेळी थोडा एक प्लॅन आहे की थोडा सुंदर लाईटिंग वाईटिंग करण्याचा प्लॅन आहे आता त्यावर आम्ही वर्क करत आहोत की कसा लाईटिंग वाईटिंग सुंदर थोडा एक रोषणाई वोषणाई करण्याचा प्लॅन आहे त्यासाठी मी अवशेकर महाराज आणि मंदिर समितीचे लोक आणि सी ओ पंढरपूर सगळे लोक बसून एक प्लॅन आम्ही तयार करणार आहोत तो एक थोडा तो चांगला दिसण्या मतलब दिसण्यासाठी चांगला एक थोडा सुंदर भव्य रूप द्यायचे ते वालवंट आणि प्यासाठी करायला त्याबद्दल आमच्या प्लॅनिंग सुरू आहे पण नंबर वन प्रायोरिटी गोष्ट आहे ते पूर्ण झाले पाहिजे जे जे आहे ना ते एक रस्ता आहे एक थोडा उंच आहे थोडा निंच आहे आणि मागच्या वेळी आम्ही विजिट पण केला होता एस पी साहेबांच्या सोबत तीस महिला आणि आता पुन्हा हे पत्रकार परिषद संपल्यानंतर आम्ही पुन्हा विजिट करणार तिथे त्यामध्ये आम्हाला पण लक्षात आलं होतं की थोडा धोकादायक आहे एक रस्ता थोडा वर आहे एक थोडा नीच आहे ते तो लोक लेवलिंग करतील आणि ते सगळे प्लेन वेन करून देतील त्यांचे काम सुरू आहे आता तिथे हे पण लक्षात आलं होतं की सगळे रॉड आता ते थोडा बाहेर निघाले आहे ते सगळे ते बँड वंड करून ते लोक करत आहेत आता बरेच बऱ्यापैकी केले के आहे आणि बाकी करत आहेत वाखळी तडला मी नक्की ते एकदम सुव्यवस्थित करूनच दे